नमस्कार, आजच्या SMR न्यूजच्या हेडलाईन्समध्ये दिल्लीतील महत्त्वाची बातमी. अमरावतीचे खासदार बलवंत वानखडे यांनी दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. या भेटीत राजकमल रेल्वे उड्डाणपुलाच्या नव्या बांधकामासाठी तब्बल 300 कोटी रुपयाच्या निधीची मागणी खासदार वानखडे यांनी केली. शहरातील प्रमुख वाहतूक व्यवस्थेसाठी जबाबदार असलेला हा पूल तब्बल 50 वर्षे जुना झाला असून लोकनिर्माण विभाग आणि रेल्वे प्रशासनाने तो असुरक्षित ठरवत 24 ऑगस्ट पासून वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद केला आहे. पूल बंद झाल्याने संपूर्ण शहरात वाहतूक कोंडी निर्माण झाली असून नागरिक हैराण परेशान झाले आहेत. या पार्श्वभूमीवर खासदार वानखडे यांनी गडकरी यांना निवेदन सादर करत 300 कोटी निधीची तातडीची गरज असल्याचे नमूद केले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या पुलासाठी सेतुबंधन योजनेतून निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिल्याची माहिती खासदार वानखडे यांनी स्वतः दिली. या भेटीत खासदार कल्याण काळे आणि डॉक्टर शिवाजी कालगे देखील उपस्थित होते. राजकमल उड्डाणपुलाचे नवनिर्माण लवकरात लवकर सुरू होण्याची अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.